अरे वही किया है, मैंने कुछ नहीं कर रही उसमें.
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन Ajit Pawar का फोन आया.
माढा तालुक्यातील कुर्डू गावात अवैध मुरुम उत्खननाविरोधात कारवाई करण्यासाठी करमाळा विभागाच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा या गेल्या होत्या. यावेळी स्थानिक ग्रामस्थांसोबत त्यांची शाब्दिक चकमक झाली. या दरम्यान राष्ट्रवादीच्या बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावून I P S Anjali Krishna यांच्या हातात दिला. फोनवरून पवारांनी स्वतःची ओळख करून देत कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. मात्र अंजली कृष्णा यांनी त्यांचा आवाज ओळखला नाही. त्यावर अजित पवार यांनी नाराजी व्यक्त करत कारवाई बंद करा असा माझा आदेश आहे असं सांगितलं. त्यावर अंजली कृष्णा यांनी देखील मेरे फोन पर कॉल करो असं उत्तर दिल्यामुळे अजित पवार अधिकच भडकले. तुझ्यावर ऍक्शन घेईल, तुझी डेअरिंग होतीये, माझा चेहरा तर ओळखशील ना असं म्हणत त्यांनी तात्काळ व्हिडिओ कॉल सुद्धा केला. व्हिडिओ कॉल आल्यानंतर अंजली कृष्णा थेट बांधावर बसून पवारांशी संवाद साधताना दिसल्या. या संभाषणात पवारांनी कारवाई थांबवण्याचे निर्देश दिल्याचं स्पष्ट ऐकू येत आहे. माझा फोन आलाय, तहसीलदारांना सांगा असंही ते म्हणतायत.
बघितलं तर महिला I P S अधिकारी ज्या प्रोबेशनरी पिरियडवरती आहेत, करमाळ्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत, म्हणजेच त्या तिथे डी वाय एस पी म्हणून, पोलीस उपअधीक्षक म्हणून करमाळा सर्कलच्या त्या हेड आहेत आणि त्या कारवाई करण्यासाठी गेले असताना आपल्याच कार्यकर्त्यांना, बाबासाहेब जगताप नावाचा हा जो कार्यकर्ता आहे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा माढा करमाळा विधानसभा अध्यक्ष आहे, यानं अजित पवारांना फोन लावून दिला. अजित पवारांनी सरळ सरळ ॲक्शन लुंगा धमकी दिली. I P S अधिकारी तो मोठ्या कष्टानं I P S झालेला असतो. आता अंजली कृष्णा यांची पार्श्वभूमी जर का तपासली तर त्या केरळमधल्या एका छोट्याशा गावामधून सामान्य कुटुंबातून मेहनतीनं I P S बनलेल्या आहेत. त्यांचे वडील एक साधा कपडे व्यावसायिक आहेत. आई तिथल्या स्थानिक कोर्टामध्ये ह्या टायपिस्ट आहेत आणि तिरुअनंत तिरुअनंत तिरुवनंतपुरम जिल्ह्यातल्या मलयकिजू गावात त्यांचा जन्म झाला. आई तिथल्याच स्थानिक कोर्टामध्ये टायपिस्ट आहेत, वडील कपडा व्यापारी आहे. त्यांची ही मुलगी जी बी एस सी डिग्री तिनं पास केलेली आहे आणि वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी त्या I P S अधिकारी पहिल्याच प्रयत्नात यू पी एस सीची जी सिव्हिल सर्व्हिस एक्झाम असते, जी देशातली सर्वात मोठी आणि सर्वात कठीण परीक्षा आहे, ती पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होऊन I P S बनलेल्या ह्या अंजली कृष्णांना महाराष्ट्र राज्य हे केडर मिळालं आणि म्हणून त्या इथे रुजू झालेल्या आहेत. त्या सध्या अजूनही त्यांच्या प्रशिक्षण काळामध्ये म्हणजे प्रोबेशनरी पिरियडमध्ये आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की तुम्ही I P S अधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं धमक्या देता. अजित पवारांना तुम्ही ओळखत नाही का? का ओळखावं त्यांनी? I P S अधिकारी आहेत त्या, तुम्हाला हे कळतंय का तुम्ही कोणतं कर्तव्य बजावता? रूल बुक्स तुम्ही पाठ केलाय का? तुम्हाला ही अशी धमकी देता येते हे माहिती आहे का? आणि तीही जाहीरपणे अशी धमकी देता येते. इतके वर्ष राजकारणी आणि सत्तेत आहात, सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाला आहात, मंत्री आहात, तुम्हाला तरी ते कळतंय का? त्यांना तुम्ही विचारताय तुम्हाला मी कोण आहे माहिती आहे का? असा तो विषय झालेला आहे. आणि याविषयी I S I P S I S I P S सर्कलमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होते की आता एक नवीन नियम किंवा कायदा केला जाईल का की जे जे कोणी सत्तेत आहेत राजकारणी नेते, जे आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री असतील, त्यांनी तुम्हाला धमकावलं, दरडावलं तरी तुम्हाला ऐकावं लागेल. त्यासाठी आधी तुम्हाला त्यांचा आवाज ओळखता आला पाहिजे, त्यांचं छायाचित्र मग कोणतंही बघून तुम्हाला त्यांची नावं सांगता आली पाहिजे. असा काही प्रोटोकॉल तुम्ही तयार करून एखादा कायदा बनवताय का, अशी खिल्ली सुद्धा उडवली जाते. सांगायचं तात्पर्य असं आहे की या प्रकरणामध्ये तथ्य आहे म्हणून ज्या म्हाडाच्या ग्राम महसूल अधिकारी आहेत प्रीती शिंदे यांनी बेकायदेशीर मुरुम उपसा वाहतूक या गुन्ह्याअंतर्गत पंधरा ते वीस लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे तक्रार करून पोलिसांमध्ये. आणि आता का तर तुम्ही सरकारी कामामध्ये अडथळा आणला. अजित पवारांनी अडथळा आणला नाही सरकारी कामामध्ये, तो तर त्यांच्यापेक्षा मोठा गुन्हा आहे, नैतिकदृष्ट्या मोठा गुन्हा आहे. आणि म्हणून मग विरोधक सुद्धा आक्रमक झालेले आहेत. मुळात ती जी महिला I P S अधिकारी आहे अंजली कृष्णा, जरी ती प्रोबेशनरी ऑफिसर असली तरी ती डीवायएसपी आहे करमाळ्याची. एवढंच नाही तर ती I P S अधिकारी आहे. तिनं एखाद्याच्या फोनवरनं कोणी सांगत असेल की मी अजित पवार बोलतोय आणि खरंच अजित पवार बोलतही असतील, या प्रकरणामध्ये खरंच अजित पवार बोलतायत, तरी I P S अधिकारी म्हणून अंजली कृष्णा यांचं काय चुकलं की मी तुम्हाला ओळखत नाही, तुमचा हा फोन मला माहित नाही, माझा फोन तुमच्याकडे नाही, तुमचा माझ्याकडे नाही, तुम्ही स्वतःच्या फोनवरनं फोन लावलेला नाही, तुम्ही कार्यकर्त्यानं तुम्हाला फोन लावला, त्या कार्यकर्त्यानं तो फोन अजितदादांशी बोला म्हणून अंजली कृष्णा यांच्याकडे दिला. अंजली कृष्णांनी हे का मान्य करायचं की ते समोरची व्यक्ती अजित पवारच बोलतायत? त्यांना काय अजित पवारांचा आवाज माहिती आहे का? आणि असेलही अजित पवार तर त्यांचं काय चुकलं की त्यांनी असं म्हणणं की ही जी काही धमकी वगैरे देताय तुम्ही व्हिडिओ कॉल लावून द्या. उलट त्यांना पूर्ण हक्क दिलेला आहे संविधानानं की पॉलिटिकल मास्टर्स जर का तुम्हाला धमकावत असेल आणि तिथे जर का व्हिडिओग्राफी होत असेल, कारण तुम्ही सरकारी काम करताय आणि तुमच्या सरकारी कामात जर का कोणी अडथळा आणत असेल तर पोलिसांनीच व्हिडिओग्राफी केली पाहिजे, शूटिंग केलं पाहिजे, व्हिडिओ काढले पाहिजे. सांगायचं तात्पर्य असं आहे की या प्रकरणामध्ये जी विचारणा होते राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आणि सांगितलं जात आहे की महिला I P S अधिकारी अंजली कृष्णा यांना अजित पवार माहीतच नाहीयेत का? त्या अजित पवारांना ओळखत नाहीयेत का? का ओळखावं त्यांनी? फोनवरनं त्यांचा आवाज ओळखावा आणि समोरची व्यक्ती उद्या डुप्लिकेट निघाली असती, अजित पवार नसतेच तर काय केलं असतं? म्हणजे मग पुन्हा अशा बातम्या की I P S Anjali Krishna यांना एका भामट्यानं फोनवरनं बनवलं, त्या त्यांना अजित पवार समजल्या आणि कारवाईपासून मागे फिरल्या, अशी बातमी झाली असती. सांगायचं तात्पर्य असं आहे की या प्रकरणामध्ये आपण चुकलो आहोत, आपले नेते चुकले आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेसला कळतंय की नाही हाही प्रश्न आहे. सूरज चव्हाण यांना वाचवलंय, माणिकराव कोकाटे यांना वाचवलंय, उद्या पुढे जाऊन धनंजय मुंडे यांना क्लीन चिट देऊन प्रत्येक प्रकरणामध्ये परत मंत्रिमंडळात घेतलं जाईल. म्हणजे आमचा पक्ष हा सत्ता कारणासाठी आलेला आहे हे सहज दाखवणं हे आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसकडनं होतंय असंच म्हणावं लागेल. महत्वाची बाब ही आहे की अंजली कृष्णा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी तर असा आरोप केलाय आणि पत्र लिहिलंय. ते असं म्हणतायत की युपीएससीला मी असं एक पत्र लिहिणार आहे आणि तक्रार करणार आहे की अंजली कृष्णा ज्या I P S झालेल्या आहेत, त्या ज्या कोट्यातनं झालेल्या आहेत त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करावी. प्रश्न असा आहे, इथे तुमचा नेता चुकला हे मान्य का करत नाही? अनेक वेळा गेल्या काही महिन्यांमध्ये रील बनवण्याच्या नादामध्ये कोण्या अधिकाऱ्याला नाव घेऊन उद्देशून बोल किंवा दरडाव, त्याची म्हणजे शाळा कर, असे विषय अजित पवारांनी हाताळले. पण हा जो विषय आहे हा खूप गंभीर आहे, धमकी देण्याचा प्रकार आहे. अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे ट्विटरवरनं, एक्सपोस्टवरनं, आणि ते काय म्हणतायत ते मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यांनी एक्सपोस्ट केली आहे. अजित पवार असं म्हणतायत, सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होत आहेत. मी स्पष्टपणे सांगू सांगू इच्छितो की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. आपल्या पोलीस दलाबद्दल तसंच धैर्यानं आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्त्वाचं आहे. मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे, असा खुलासा दिलगिरी ही दिलगिरी अजित पवारांनी व्यक्त केली असं म्हणता येत नाहीये. फक्त महिला अधिकारांविषयी आदर आहे एवढंच म्हटलेलं आहे. आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपसासह त्याच्यावरती बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करावं यासाठी कटिबद्ध आहे. आणि मी सांगितलं की माझा हेतू तसा नव्हता. दिलगिरी हा विषय अजित पवारांच्या बाबतीतही इथं नाही आहे. म्हणजे पक्षाचा पक्ष अजित पवार सुभान अल्लाह असं म्हणण्याची वेळ आलेली आहे.